नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघात यंदाची निवडणूक चांगलीच रंगतदार ठरण्याची शक्यता आहे. कारण महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे या मैदानात उतरलेले असताना महायुतीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह शिवसेनेचे नेते विजय शिवतारे हे देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. दरम्यान शिवतारे यांच्या आक्रमक भूमिकेने महायुतीत वादाची ठिणगी पडली असून त्यांच्यावर पक्षाकडून कारवाई केली जाण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर नुकतंच विजय शिवतारे यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं असून प्रसारमाध्यमांच्या आधारे हा मतदारसंघ महायुतीत शिवसेनेला घ्यावा किंवा वेळ पडली तर मी भाजपच्या चिन्हावर लढण्यासही तयार असल्याचं शिवतारे यांनी जाहीर केलं आहे. दरम्यान शरद पवार यांच्या नेतृत्वाला आव्हान देत मागील वर्षी अजित पवार हे आपल्या समर्थकांसह महायुतीत सामील झाले. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाचं गणितही बदललं असून अजित पवारांकडून बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात थेट पत्नीला मैदानात उतरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र त्यांचे पारंपरिक विरोधक विजय शिवतारे यांनी बंड पुकारत अजित पवारांविषयी जनतेच्या मनात रोष असून ते कोणत्याही स्थितीत इथून निवडून येऊ शकत नाहीत. त्यामुळे महायुतीकडून मला तिकीट दिलं जावं अशी भूमिका घेतली आहे. एवढंच नाही तर विजय शिवतारे पुढे बोलताना म्हणाले की अजित पवार यांच्या पत्नीला उमेदवारी देण्याच्या चर्चेमुळे महायुतीची एक जागा धोक्यात आली आहे. कारण अजित पवार यांची पत्नी कोणत्याही परिस्थितीत निवडून येऊ शकत नाही. मतदारसंघात पवारांविषयी प्रचंड रोष आहे. त्यामुळे या मतदारसंघातील पवार विरोधातील मतदाराला मतदानाची संधी देण्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. मी आता माघार घेणार नाही. मला काही काळ पक्षापासून दूर व्हावं लागलं तरी चालेल. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढायला तयार आहे. मात्र महायुतीत वेगळं वातावरण तयार होईल. त्यापेक्षा ही जागा शिवसेनेकडे घ्यावी आणि मला तिकीट द्यावं अशी विनंती मी मुख्यमंत्र्यांना केली आहे. कारण जागा निवडून यावी यासाठी महायुतीत अनेक मतदारसंघांमध्ये अदलाबदल करण्यात आली आहे. काही शिवसेनेच्या जागा भाजपने घेतल्या आहेत तर काही ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार राष्ट्रवादीतून निवडणूक लढवत आहेत. तर मग हा मतदारसंघ शिवसेनेकडे का घेऊ नये? मला तर भाजपच्याही कमळ चिन्हावर लढायला हरकत नाही, अशा शब्दात शिवतारे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान विजय शिवतारे यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे अजित पवार यांची चांगलीच अडचण झाली असून आगामी काळात महायुतीचे नेते विजय शिवतारे यांचं बंड थंड करण्यात यशस्वी होतात की शिवतारे पूर्ण ताकदीने बारामती लोकसभा निवडणूक लढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.